महाराष्ट्रात फेरनिवडणुका होतील का? निवडणूक आयोगाची आचारसंहिता कोणासाठी लागू होती? EVM machines खरंच बदलल्या गेल्या का? अशा अनेक प्रश्नांची जंत्री सध्या धुमसत आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महायुतीच्या पदरात भरघोस यश पडले. परंतु ही निवडणूक संपताच पराभूत उमेदवार आणि मतदार यांच्या मनात संशयाचे वादळ घोंगावत असतानाची परिस्थिती सध्या आहे. निकाल लागून 4 दिवसही झाले नाहीत, अशातच काही अपक्ष उमेदवारांना त्यांच्या कुटुंबातील मते देखील मिळाली नाहीत. शून्य मतदान झाल्याच्या घटना समोर येत आहेत. हे कसं शक्य आहे? EVM मशीन्समध्ये घोळ झाला अशा तक्रारी वाढत आहेत. तर काही ठिकाणी जे उमेदवार पक्षाच्या चिन्हावर लढले त्या मतदारसंघात जनतेचा कौल त्यांच्या बाजूने असताना देखील अनपेक्षित पराभव झाल्याच्या घटनाही समोर येत आहेत. तर काही मतदारसंघात उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी बूथ ताब्यात घेऊन मतदान केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियातून फिरत आहेत. त्याचबरोबर काही मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी EVM मशीन्सचे नंबर बदलल्याच्या बाबतीत वाच्यता केली आहे. अशी एकूण परिस्थिती पाहता राज्यात पुन्हा निवडणुका होतील का, हे प्रश्नचिन्ह लोकांच्या मनात उभे राहत आहे. काही उमेदवार तर कोर्टात गेल्याचे कळते. तसेच EVM मशीन्समधील मतदान व मतदान केंद्रावर प्रत्यक्ष झालेले मतदान यात तफावत असल्याची प्रकरणेही समोर येत आहेत. म्हणून उमेदवार आता प्रत्येक बूथवर मतदान करताना मतदारांच्या सह्या व त्यांच्या अंगठ्यांचे ठसे असलेले रजिस्टर, त्यामधील नोंदी व फॉर्म नंबर C अशा दस्तऐवजांची मागणी माहिती अधिकारात करून पिटिशन्स दाखल करण्याच्या तयारीत पराभूत उमेदवार असल्याचे देखील बोलल्या जात आहे. या एकूण घटनाक्रमानुसार माहितीच्या अधिकारात ही सर्व माहिती पुरविली जाईल का? EVM मशीन्सची सत्यता पडताळली जाईल का? आणि न्यायव्यवस्था न्याय देईल का, याकडे जनतेचे लक्ष आहे. हे सर्व प्रकार होत असताना निवडणूक आयोगाची भूमिका काय? निवडणूक आयोग प्रामाणिक आहे का? अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याच्या घटना घडल्या, मतदान केंद्रावर तोडफोड केल्याच्या घटना घडल्या. मग आदर्श आचारसंहिता कोणासाठी होती? मतदान करणाऱ्या गोरगरीब जनतेसाठी की विध्वंसक लोकप्रतिनिधींसाठी? गोंधळ घालणाऱ्या, तोडफोड करणाऱ्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करून प्रशासन मोकळे होईल, परंतु लोकशाहीची अवहेलना, निवडणूक संहितेची विटंबना करणारे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते ज्या उमेदवाराचे होते त्या उमेदवारांसाठी ही यंत्रणा काम करत होती.
त्या उमेदवारावर निवडणूक आयोग काय कार्यवाही करणार? निवडणूक लढविण्यापासून परावृत्त करणार का किंवा त्यांच्यावर बंदी घालणार का? हा मोठा प्रश्न कालच्या निवडणुकीने लोकांच्या, मतदारांच्या समोर उपस्थित केला आहे. निवडणूक आयोग आणि देशाची प्रशासन व्यवस्था अशा घटना थांबविण्यास अपयशी ठरत असेल तर निवडणुकांचा देखावा कशाला? ज्या मतदारसंघात ज्या उमेदवाराची दहशत आहे, ज्या उमेदवाराकडे आर्थिक व गुंडांचे संख्याबळ आहे, अशा उमेदवारांना एकतर्फी विजयी घोषित करायला काहीच अडचण नाही. त्यामुळे प्रशासनाचा ताण, निवडणुकावरील शासनाचा खर्च आणि मतदारावरील ताणतणाव आणि वेळ वाचेल. एकूणच मतदान प्रक्रिया आणि निवडणुका दर पंचवार्षिकला संशयाच्या भोवऱ्यात अडकत आहेत. कायदे कुचकामी ठरत आहेत. निवडणूक व उमेदवारासंबंधीचे नवीन कायदे, नवीन नियम अंमलात येऊनही आचरणात आले पाहिजेत. हे होईल तेव्हा होईल, परंतु आज जी व्यवस्था, अवस्था आणि हेळसांड, संशय, विश्वास, दडपण, दडपशाही लोकशाहीच्या मतदानाच्या निमित्ताने लोकांच्या मनात आणि उमेदवारांच्या समोर आहे, त्याचं काय? चौकशी होणार, न्याय मिळणार की अडगळीला पडणार, हे येणारा काळ आणि वेळच ठरवेल. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.